यावर्षी शेतकऱ्यांवरील संकटांची मालिका काही संपत नसून एकावर एक संकटे शेतकरी वर्गावर येत आहेत. अवकाळी पावसाने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यानंतर आता वातावरणातील बदलामुळे तूर पिकांवर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे जिल्ह्यातील ब्याऐंशी हजार नऊशे सत्याहत्तर हेक्टरवरील तुरीचे पीक धोक्यात आले. खरीप हंगामातील सोयाबीनसह कपाशी पिकाचे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना तुरीच्या आणि हरभरा पिकापासून अपेक्षा होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुरीची मशागत करण्यावर भर दिला. मात्र अवकाळी पावसाने नुकसान झाले. पाऊस ओसरल्यानंतर विविध किडींचा प्रादुर्भाव सुद्धा वाढला आहे. किडी, अळी हे कळ्या, फुले आणि शेंगांवर आक्रमण झाले असल्याने पिकांचे नुकसान होत आहे. झाडाला भरलेल्या शेंगा कमी आणि किडलेल्या शेंगा जास्त राहिल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. त्यामुळे भरघोस मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे.